जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना निरोप. गुरुजन, आई वडील, ज्येष्ठांप्रती आदरभाव ठेवा. महांतेश शास्त्रीजींनी केलं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. विद्यार्थ्यांनी शिक्षकांप्रती व्यक्त केली कृतज्ञता. म्हैसलगे शाळेतील उपक्रम. विद्यार्थ्यांमध्ये शाळेतील बऱ्या वाईट चांगल्या आठवणींची शिदोरी, शाळा परिसर सोडून जात असल्याचा दुःख, पुढच्या वर्गात पाऊल टाकत असल्याचा आनंद अशा अनेक आठवणींना उजाळा देत विद्यार्थ्यांनी आपल्या मनात साठवून ठेवलेल्या भावनांना वाट करून दिली. हा प्रसंग होता अक्कलकोट तालुक्यातील म्हैसलगे जिल्हा परिषद शाळेतील निरोप समारंभात. प्रारंभी सृष्टी सुतार, अभिनय मुंडेवाडी, स्नेहा बिराजदार, अंबिका भतकुणकी, अमृता बिराजदार या विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केलं.
ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ, ಇಂದಿನ ಸಮಾರಂಭಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ ಅಧ್ಯಕ್ಷರಿಗೆ ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಿಸುವೆ ಇಂದು, ಹೃತ್ಪೂರ್ವಕ ನಮಿಸುವೆ ಇಂದು.
विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी तद्देवाडीचे महांतेश हिरेमठ शास्त्री, कन्नड साहित्यिक एकनाथ परीट, येळगी दानम्मादेवी शिक्षण संस्थेचे चेअरमन महांतेश हिरेमठ, शाळेचे मुख्याध्यापक सिद्धराया कुंभार, मैसलगेचे उपसरपंच अशोक बिराजदार, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष मृत्युंजय हिरेमठ, उपाध्यक्ष शरणप्पा भतकुणकी, मराठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संगप्पा कारकल, उपाध्यक्ष इब्राहिम नदाफ, कवी गायक शिक्षक महादेवनाथ, वीरभद्रेश्वर माध्यमिक शाळेचे शिक्षक विष्णू भोसले गडदे यांच्यासह गावातील प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित मान्यवरांचं शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांकडून शाळेस भेटवस्तू देण्यात आलं.
ಕನ್ನಂಬಾಡಿಯ ಕಟ್ಟಿಸಿದ ಭಾರತ ರತ್ನಕ್ಕೆ ಚಪ್ಪಾಳೆ, ಕನ್ನಡ ಡಿಂಡಿಮ ಬಾರಿಸಿದ.
यावेळी तद्देवाडीचे महंतेश शास्त्रीजींनी आपल्या रसाळवाणीतून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं.
ಗ್ರಾಮರ್ ಅಂದಾಗ ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಹೇಳ್ತಾ ಇರ್ಬೇಕು, "The grammar is systematic study of language" ಅಂತ. ನನ್ನ ಮಕ್ಕಳು ಇಂಗ್ಲಿಷ್ ಒಳಗೆ ನಿರರ್ಗಳವಾಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇರ್ಬೇಕು. ಮರಾಠಿ ಶಾಲೆ ಒಳಗಿರುವಂತ ಮಕ್ಕಳು, ಕನ್ನಡ ಶಾಲೆ ಒಳಗಿರುವಂತ ಮಕ್ಕಳು ಇಲ್ಲಿ ಮೈಸೂರಿ ಒಳಗ ಯಾವುದನ್ನ ಕೇಳಿದ್ರು ಕೂಡ ಹೇಳ್ತಾ ಇದಲ್ಲ. ಇಂಥ ಅದ್ಭುತವಾಗಿರುವಂತ ಶಿಕ್ಷಣವನ್ನು ಕಲಿಸುವಂತ ಕಾರ್ಯ ಒಬ್ಬ ಶ್ರೇಷ್ಠವಾಗಿರುವಂತಹ ಶಿಕ್ಷಕ ಶಿಲ್ಪಿ ಮಾಡ್ದ ಅಂದ್ರ ಏನೆಲ್ಲಾ ಸಾಧ್ಯ ಅಂತ ಭಾವಿಸಿಕೊಳ್ಳೋದು.
केवळ विद्यार्थी असतानाच नव्हे तर भविष्यात केव्हाही शिक्षक, गुरु, आई वडील, ज्येष्ठांप्रती आदरभाव असला पाहिजे असं सांगत ज्येष्ठ साहित्यिक एकनाथ परीट यांनी विद्यार्थ्यांना विस्तृत मार्गदर्शन केलं.
ಒಳ್ಳೆಯ ಪುಸ್ತಕ ಇರಬೇಕು. ಮೈಯಲ್ಲಿ ಹರಕು ಬಟ್ಟೆ ಇದ್ದರೂ ಪರವಾಗಿಲ್ಲ, ಕೈಯಲ್ಲಿ ಒಳ್ಳೆಯ ಪುಸ್ತಕ ಇರಬೇಕು. ಅದಕ್ಕಾಗಿ ವಿದ್ಯಾರ್ಥಿಗಳೆಲ್ಲರೂ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕಪ್ಪ ಅಂತಂದ್ರೆ, ಗುರುವಿಗೆ ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು? ಅವರಿಗೆ ಸನ್ಮಾನ ಮಾಡ್ಬೇಕು, ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ಮಾಡ್ಬೇಕು. ಇವತ್ತಿನ ಕಾಲದಲ್ಲಿ ನಾನು ಗುರುಗಳಿಗೆ ರೆಸ್ಪೆಕ್ಟ್ ಮಾಡೋದನ್ನ ನಾನು ನೋಡ್ತಾ ಇರ್ಲಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕಲ್ಲೇ ಗುರುಗಳನ್ನ ನಾವು ಸರಿಯಾಗಿ ಒಂದು ತರ ದೇವರ ತರ ನೋಡ್ಬೇಕು. ಮರಾಠಿ ಒಳಗೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಒಂದು, ಏನ್ ಹೇಳ್ತಾರ? पुत्र मिळणार पण सुपुत्र मिळणार नाही, देव मिळणार पण गुरु मिळणार नाही ಅಂತ. ಹೌದಲ್ರಿ? पुत्र मिळणार पण सुपुत्र मिळणार नाही, देव मिळणार पण गुरु मिळणार नाही. ಇದರ ಅರ್ಥ ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ, ಮಕ್ಕಳು ಎಲ್ಲರಿಗೂ ಇರ್ತಾರೆ, ಆದ್ರ ಒಳ್ಳೆ ಮಗ ಯಾರಿಗೂ ಸಿಗಲ್ಲ. ಒಂದು ವೇಳೆಕ್ಕ ದೇವ್ರು ಸಿಗ್ತಾನ, ಆದ್ರ ಒಳ್ಳೆ ಗುರು ಯಾರಿಗೂ ಸಿಗಲ್ರಿ.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक अशोक ढवळगी, बाबूलाल नदाफ, अंबुजा बिराजदार, संगय्या वस्त्रद, प्रकाश मगदूम, राजश्री हलसंगी, उमादेवी शहापुरे यांच्यासह पालक, शिक्षणप्रेमी ग्रामस्थांनी विशेष प्रयत्न केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सहशिक्षक राजश्री हलसंगी यांनी केलं, तर आभार शिक्षक संगय्या वस्त्रद यांनी मानलं. नामवंत कंपन्यांचे विविध प्रकारचे ब्रँडेड कपडे, स्कूल अँड कॉलेज युनिफॉर्म्स तसेच ट्रॅव्हलिंग अँड स्कूल बॅग किफायतशीर दरात एकाच छताखाली मिळण्याचं एकमेव ठिकाण. पत्ता: श्री SV Kasar and sons यांचे महावीर क्लॉथ स्टोअर्स, देवी मंदिरासमोर, अक्कलकोट रोड, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. या वस्त्रदालनास एक वेळ अवश्य भेट द्या. सर्व प्रकारच्या घरगुती वस्तू खरेदीसाठी एक परिपूर्ण भव्य दालन. ख्यातनाम व्यापारी श्री सुरेश सद्दलगी यांचे सद्दलगी एंटरप्राइजेस. विविध प्रकारचे नामांकित कंपन्यांचे सोफा सेट, दिवाण, दिवाण बेड, कपाट, पेट्या, ड्रेसिंग टेबल, डायनिंग टेबल, तिपाई, गादी, पलंग, उशा, खुर्च्या यासह फ्रीज, पंखे, कूलर, हीटर, पाण्याच्या टाक्या, बॅरल, वॉशिंग मशीन, वॉच अशा विविध दर्जेदार वस्तूसह वेगवेगळ्या प्रकारचे आकर्षक गिफ्ट आयटमही इथं उपलब्ध. एकदा आमच्या दालनात या आणि मनपसंत वस्तू खरेदी करा, तेही किफायतशीर दरात. तुम्ही ठेवा विश्वास, आम्ही देऊ दर्जेदार वस्तू. आमचा पत्ता: सद्दलगी एंटरप्राइजेस, मुख्य चौक, तळवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. मोबाईल नंबर 9423065126, 9588680860.
श्री सद्दलगी बंधू म्हणजे जिव्हाळा आणि आत्मीयतेने वागणारी आपलीच माणसं.